आजची कथा खऱ्या अर्थानं परीक्षित राजाची कथा आहे. आपल्या वारकरी संप्रदायावरती असेल, आपल्या राज्यावरती असेल, आपल्या धर्मावरती असेल, आलेलं प्रत्येक संकट पहिल्यांदा छातीवरती घेणारा राजा एकमेव असा मला असं वाटतं परीक्षित राजा असेल, ज्यांची ख्याती खऱ्या अर्थानं त्रिभुवनात अत्यंत खूप चांगली सुकर्माकरता गाजलेली अशी परीक्षित राजाची आजची कथा आहे. कथेचा भाव घेत असताना खऱ्या अर्थानं देहाची ममता आणि देहाची आसक्ती या गोष्टीवरती विचार करत असताना ही कथा सांगितली जाते. कथा सांगत असताना खऱ्या अर्थानं राजा परीक्षितेचं कशामुळे श्राप मिळाला राजा परीक्षितेंना हे आपल्याला माहिती आहे. आपण त्याच्यावरती जास्त विश्लेषण करणार नाही, परंतु आता राजा परीक्षितेला श्राप मिळालेला आहे सर्पदंशाचा. अगदी सात दिवसामध्ये राजा परीक्षितेला सर्पदंश होणार आहे. एक दिवस गेला, दोन गेला, तीन गेला, बघता बघता पाच दिवस गेले, सहा गेले आणि राजा परीक्षितीले भागवत ऐकून सहा दिवस आता पूर्ण झालेले आहेत. सर्पदंश होऊन मृत्यू होण्याकरता आता फक्त राजा परीक्षितेकडे एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, फक्त एक. आणि तरीही राजा परीक्षितीचा शोक मोह दूर व्हायला तयार नव्हता. आता मात्र राजा परीक्षितीला मृत्यूचं भयही वाटायला लागलेलं आहे. मृत्यू समीप येताना राजाला त्या ठिकाणी दिसत आहे. आणि हे सर्व प्रकार पाहून खऱ्या अर्थानं राजांनो राजा परीक्षितीला भयभीत भय वाटू लागलेला आहे. हा सर्व प्रकार शुकदेव मुनी त्या ठिकाणी पाहत होते आणि शुकदेव मुनींच्या खऱ्या अर्थानं संतांच्या लक्षात आलं. त्यांना मोठे आश्चर्य वाटले, अरे हा गेल्या सहा दिवसापासून भगवान गोपाल कृष्णाची भक्तीत रसमय कथा श्रवण करूनही देहाची आसक्ती या माणसाला दूर होत नाही. आणि मात्र शुकाचार्यांना असं वाटलं परीक्षितेंना एक कथा सांगितली पाहिजे. आणि शुकाचार्यांनी त्या ठिकाणी परीक्षिती राजाला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की परीक्षित राजा, मी तुला एक कथा सांगणार आहे आणि ती कथा खऱ्या अर्थानं खूप मन देऊन ऐक. शुकाचार्यांचा शब्द ऐकल्यानंतर न परीक्षित राजा त्या ठिकाणी शुकाचार्यांपुढे बसलेले आहेत. शुकाचार्यांच्या अमृतवाणीतून खऱ्या अर्थानं त्या कथाचा प्रसंग चालू झालेला आहे. आणि शुकाचार्यांच्या वाणीतून पहिला शब्द असा पडला की एक राजा एका जंगलामध्ये शिकार करण्याकरता गेला. हे वाक्य ऐकल्यानंतर त्या ठिकाणी कथेचा प्रसंग तयार झालेला आहे.
आणि शुकाचार्य सांगू लागले, एक राजा जंगलामध्ये शिकार करण्याकरता गेलेला आहे. जंगलामध्ये शिकार करत असताना राजा म्हटल्यानंतर दहा पाच लोक सैन्य त्यांच्यासोबत असतंच, परंतु सैन्य आणि राजा आता यांची वाट चुकलेली आहे. सैन्य सैन्य दुसऱ्या दिशेला गेलेलं आहे आणि राजा मात्र वेगळ्या दिशेला त्या ठिकाणी जाताना दिसतोय. सैन्य कुठे हरवून गेलं याचा थांग पत्ता लागायला तयार नाही. राजांनी शोध शोध शोधलं, परंतु थांग पत्ता त्या ठिकाणी लागेना. रात्र झाली, भयंकर गाढ अंधार पडला, रस्ता दिसेनासा झालेला आहे. आकाशात मात्र ढगांची गडगडाट त्या ठिकाणी चालू आहे, विजांचा कडकडाट त्या ठिकाणी चालू आहे. पाऊस पडण्यास आरंभ झालेला आहे. वाघा सिंहासारखे हिंस्र पशु भयंकर कर्कश असे गर्जना त्या ठिकाणी करतायत. आपल्या सोबत असलेला घोडा मात्र त्या ठिकाणी भयानक स्वरामध्ये त्या ठिकाणी किंचाळू लागलेला आहे. आणि अशा प्रकारे प्रसंग तयार झाल्यानंतर न खऱ्या अर्थाने भयभीत होऊन थरकापू लागलेला आहे राजा आता. आणि तरीही जीवाच्या स्वभावाप्रमाणे तो राजा कठीण प्राण संकटातून सुटण्याच्या प्रयत्नानु पराकाष्ठा करीत होता. त्या रात्रीच्या समय कुठे राहू हा प्रश्न आता राजाच्या समोर आलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता राजाला एका दूर टेकडीवरती एक छोटासा दिवा त्या ठिकाणी टिमकवताना दिसतोय. राजा त्या दिशेच्या दिव्याच्या शोधामध्ये राजा त्या दिशेने चाललेला आहे. बरंच अंतर पार केल्यानंतर एका झोपडीपाशी आता राजा गेलेला आहे. झोपडीपर्यंत जात असताना खूप काही भयंकर अडथळे त्यांना आलेले आहेत, पण ते सर्व पार करून राजा त्या दिव्याच्या स्थानापर्यंत पोहोचला. राजा तो झोपडीपर्यंत पोहोचला आणि ती झोपडी पाहिल्यानंतर त्या राजाने त्या ठिकाणी डोकल्यानंतर राजाच्या लक्षात आलं, अतिशय घाणीचं साम्राज्य असलेली ती झोपडी दिसली त्यांना. त्या झोपडीमध्ये आजाराने घायाळ झालेली एक म्हातारी राहत होती. आजाराने घायाळ असल्या कारणानं त्या म्हातारीला चालण्याकरता हलण्याकरता शक्ती नसल्या कारणानं झोपडीच्याच एका कोपऱ्यामध्ये मलमूत्र विसर्जन ते त्या ठिकाणी करायचे. खाण्याकरता पशुपक्ष्यांचं मांस त्या झोपडीला थट छटाला अडकलेलं असायचं. आणि या सर्व प्रकारातून इतका भयंकर दुर्गंध त्या ठिकाणी येत होता. हा सर्व प्रकार राजाने आतमध्ये डोकावून पाहिला.
अत्यंत छोटी झोपडी असल्या कारणानं एक बाजूस अत्यंत अंधारयुक्त होती आणि अशी दुर्गंधयुक्त विचित्र झोपडी पाहून राजा आता परत फिरलेला आहे. परंतु अशा भयंकर प्रसंगी राजाकडे कुठलाही पर्याय नव्हता, म्हणून राजा हतबल होऊन त्या म्हातारीला रात्रभर झोपडीमध्ये थांबण्याविषयी प्रार्थना करू लागला. परंतु म्हातारी राजाची विनंती मान्य करत नव्हती. कारण म्हातारी सांगायची, म्हातारी म्हणत होती, तुझ्यासारखे रास्ता चुकलेले वाटसरू इथे रात्रभर राहण्याकरता येतात आणि रात्रभर राहत राहूनही परंतु दुसऱ्या दिवशी ते या झोपडीतून जाण्याचा किंवा जाण्यासाठी ते तयारच होत नाहीत. ते माझ्याशी झगडा करू लागतात, कारण या झोपडीतली दुर्गंधी त्यांच्या नाकात मस्तकात जाऊन बसते आणि त्यांना तीच दुर्गंधी खूप प्रिय वाटते. त्यामुळे ते हे झोपडी सोडण्याची इच्छाच करत नाही, तर ते येथेच राहण्याचा आग्रह धरतात आणि आपलीच सत्ता गाजवायला पाहतात. आणि हे राजा, मला माफ कर का तू ह्या झोपडीमध्ये राहू शकणार नाही आणि मी तुला या ठिकाणी राहण्याची परवानगी देणार नाही आणि म्हणून मी कुणालाही या ठिकाणी थांबू देत नाही. राजा अत्यंत गयावया करू लागला. त्या म्हातारीला विनंती करू लागला की मी शपथ घेतो, उद्या सकाळ सकाळी ही झोपडी शक्य तेवढं लवकर तुम्ही या ठिकाणी सोडून जाईल. तुम्ही चिंता करू नका, फक्त आणि फक्त मला आजची रात्र या ठिकाणी राहू द्यात. तुमचे फार माझ्यावरती उपकार होतील. मी फार मोठा राजा आहे, माझे फार मोठमोठे राजवाडे आहेत. मी तर येथे एका प्रसंग करता आलेलो आहे, तेव्हा मला कसे तरी एवढी रात्र फक्त आज मला तुम्ही आश्रय द्या. म्हातारीने इच्छा नसतानाही जड मनाने राजाला होकार दिला आणि त्या ठिकाणी झोपडीत एका कोपऱ्यामध्ये राजाला राहण्याची संधी दिली. राहण्यास जागा मिळाल्यानंतर राजा फार आता खुश झालेला आहे, परंतु त्या ठिकाणची दुर्गंधी वगैरे राजाला काही झोप येऊ देत नव्हती. राजा रात्रभर त्या झोपडीच्या एका कोपऱ्यामध्ये पडून राहिला. जेव्हा राजा सकाळी उठला तेव्हा ती झोपडीची दुर्गंधी परमप्रिय वाटू लागली. तो राज्य कारभार विसरला, राजवाड्यातल्या सर्व सोयी सुविधा विसरला, राजवैभव विसरला, राणी विसरला, पुत्र विसरला, नोकर चाकर प्रजा या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी राजा विसरून त्या झोपडीमध्ये राहण्याचा निश्चय त्याने केला.
सकाळ होताच राजा झोपडीमध्ये राहण्याची म्हातारीजवळ आग्रह धरू लागला आणि तेव्हा त्या म्हातारीने क्रोधामध्ये येऊन त्याला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला, परंतु राजा काही जागा सोडायला तयार नाही. दोघांमध्ये भयंकर झगडा त्या ठिकाणी सुरू झाला. शेवटी म्हातारीने एक काठी घेऊन राजाला मारायला सुरुवात केली. तेव्हा राजा झोपडी सोडण्याचे भयंकर कष्ट त्या ठिकाणी राजाला होऊ लागले. राजा शोक करू लागला, राजा रडू लागला. काही केल्यानं राजाला झोपडी सोडण्याची इच्छा त्या ठिकाणी तयार होईना. शुकदेव मुनींनी राजा परीक्षितला विचारलं, राजा खरं सांगता, राजाने असा वादविवाद करणं उचित होतं का? तो त्याची शपथ घेतलेली विसरून गेला, झोपडीवरतीच आपला हक्क गाजू लागलेला आहे, हे तर योग्य आहे का? आणि तेव्हा परीक्षितीने विचारलं, हे भगवान, असा जगाच्या पाठीवरती कुठला राजा आहे, त्याचे नाव मला तरी सांगा. तो राहण्याची प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतल्यानंतरही त्या ठिकाणी राहण्याचा हक्क आपल्याला गाजवतोय. ती शपथ देखील तो घेतलेला विसरलेला आहे. राजकाम आणि राजवैभव विसरला आहे. रात्रभर राहण्याची परवानगी दिली असताना तिथेच कायमस्वरूपी राहण्याची इच्छा तो करू लागलेला आहे. असा खरोखर महामूर्ख राजा कोण? शुकाचार्य आता बोलू लागलेले आहेत. सारांशाचं बोलणं खऱ्या अर्थानं शुकाचार्यांनी या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि शुकाचार्य या ठिकाणी बोलतायत की परीक्षिती, या कथेतील सांगितला राजा हा दुसरा तिसरा कोणी नसून तो तो स्वतः आहेस. कारण या मलमूत्राने भरलेल्या देहरूपी दुर्गंधीमध्ये, या देहरूपी दुर्गंधीयुक्त झोपडीमध्ये तू जितका काळ राहिलास, तुझा जीवात्मा जितका काळ राहिलास, तो काळ आता पूर्ण संपलेला आहे, तो पूर्ण झालेला आहे. आणि हे तुला माहीत असताना सुद्धा तू इथेच राहण्याची आपली भूमिका त्या ठिकाणी साकारत आहेस. तू या ठिकाणी हा देह सोडायला तू तयार नाही आणि म्हणून तू इथून, तू जिथून कुठून आलेला असेल तुझं तिथंच जायचंय. एवढे असून सुद्धा ही दुर्गंधीयुक्त देहरूपी झोपडी सोडायला तू का तयार नाहीस आणि तू मरू का इच्छित नाहीस? कारण तुला मृत्यूचा शोक होत आहे. असा शोक करणं तुला योग्य आहे का? हा प्रश्न आता राजा परीक्षितींना शुकाचार्यांनी विचारलेला आहे. राजा परीक्षितीने कथेचे मर्म जाणले आणि ती कथा स्वतःच्या ठिकाणी आरोपित करून मृत्यूचं भय विसरला. आता राजाला मृत्यूचं भयही नाही, राजाचं मृत्यूचं भय निवारण झालेलं आहे.
आणि निर्वाण करण्याकरता मनाची तयारी केली. शेवटच्या दिवशी कथाश्रवण करून या नाशवान देहाचा संबंध सोडला. वस्तुतः मरण्याकरता प्रत्येक मानवाला प्रत्येक क्षणी मनाची तयारी करावी अशी. हे शरीर कधी ना कधी विनाश पावणार आहे आणि म्हणून प्रत्येकाने या देहाची ममता सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान, विषय तो झाला त्यांचा नारायण. आणि भरपूर काही वेदांमध्ये ह्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, परंतु आपण या गोष्टी विसराय विसरून जातो. असंच काहीसं परीक्षित राजाचं त्या ठिकाणी झालं. आजचा कथेचा भाग हा संपलेला आहे. परीक्षित राजाकरता मरण इतकं सोपं नव्हतं, परंतु अध्यात्माची ताकद आपली इतकी आहे की मरण सुद्धा खूप अभ्यासपूर्ण सांगण्याची ताकद खऱ्या अर्थानं आपल्या परमार्थामध्ये आहे.